नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जन्माष्टमी विशेष मथुराचे प्रसिद्ध असणारे पेढे बनवतोय. पेढे बनवायला सुरुवात केल्यापासून बनवून तयार होईपर्यंत यामध्ये मी भरपूर काही टिप्स सांगितल्या आहेत. त्याचप्रमाणे पेढे बनवायला सुरुवात केल्यापासून बनवून तयार होईपर्यंत यामध्ये दाखवलेली प्रत्येक स्टेप तुम्हाला त्याचप्रमाणे करायची आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पेढे बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. कढईमध्ये सुरुवातीला अशा पद्धतीने पाणी घातलं की दूध खाली लागून करपत नाही. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दीड लिटर गाईचं दूध घेतले, ते घालायचं. तुम्ही या ठिकाणी जर फ्रेश गाईचं दूध असेल तर ते वापरू शकता किंवा पॅकेटमधलं वापरलं तरी चालेल. मी सुद्धा पॅकेटमधलंच दूध वापरतीये. आता हाय फ्लेमवरती या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे हाय फ्लेमवरती दुधाला एक उकळी काढली आहे. तुम्ही बघू शकता दूध वरती यायला लागले. आता काय करायचं, पळीने हे दूध मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक मिनिटभर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याच पद्धतीने पळीने ढवळत हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर इथे एक मिनिटभर पळीने एकसारखं ढवळत हाय फ्लेमवरतीच हे दूध मी उकळवून घेतले. त्यानंतर आता काय करायचं, पहिली स्टेप, यामधलं एक पळी किंवा पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे दूध वाटीमध्ये बाजूला काढून ठेवायचं. हे दूध आपण नंतर वापरणार आहोत, ते कशासाठी ते मी पुढे सांगतेच. तरी ते पहिली स्टेप झाली, एक पळी किंवा चार ते पाच चमचे पोहे खायच्या चमच्याने दूध मी वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता हाय फ्लेमवरतीच पळीने एकसारखं ढवळत हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध आपल्याला हाय फ्लेमवरतीच आटवून घ्यायचं आहे, मीडियम किंवा लो फ्लेमवरती आटवायचं नाही. त्याचप्रमाणे हाय फ्लेमवरती आटवतोय त्यामुळे पळीने सारखं ढवळत राहायचं, दूध सोडून अजिबात बाजूला जायचं नाही, नाहीतर दूध उतू जाऊ शकतं. त्याचप्रमाणे दूध आटवून घेत असताना पळीने एकसारखं ढवळून घेत असताना कढईला बाजूने जी साय तयार होईल तीसुद्धा खरवडून या दुधामध्ये मिक्स करत राहायचं. तर इथे आता हे दूध हाय फ्लेमवरती मी पूर्णपणे आटवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा जास्त दूध मी आटवून घेतले आणि अशाच पद्धतीने राहिलेलं दूधसुद्धा मी हाय फ्लेमवरती आणखी आटवून घेणार आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, दूध आटवून घेत असताना कढईला बाजूने जी साय तयार होईल तीसुद्धा अशा पद्धतीने खरवडून दुधामध्ये मिक्स करत राहायचं. तर इथे दूध मी पूर्णपणे आटवून घेतले आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मावा तयार झालाय. आता आपण स्टेप दुसरी करणार आहोत, पण त्याआधी दूध आपण हाय फ्लेमवरती आटवून घेतलं होतं. त्यानंतर आता सुरुवातीला पहिल्यांदा गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि त्यानंतर आता यामध्ये स्टेप दुसरी, इथे मी दोन चमचे साखर घेतली आहे ती घालायची. साखर घातल्यामुळे काय होतं, हा जो मावा आहे त्याचा कलर थोडा थोडा चेंज होत जातो आणि छान ब्राऊन असा कलर या माव्याला येतो. त्यामुळे यामध्ये दोन चमचे साखर घालायची आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती या माव्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने हा मावा परतून घ्यायचा आहे. तर इथे साखर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हा मावा मी छान असा परतून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माव्याचा थोडा थोडा कलरही बदलायला लागला आहे.
पण जसा मावा तयार होत चाललाय तसा हा कढईला सुद्धा खाली चिकटतोय. तर त्यासाठी स्टेप तिसरी, इथे मी चार ते पाच चमचे तूप घेतले, त्यातलं एक चमचा तूप यामध्ये घालायचं आणि पुन्हा हा मावा परतून घ्यायचा. तूप घातलं की काय होतं, मावा कढईला खाली चिटकत नाही आणि सर्व बाजूनी छान एकसारखा भाजला जातो. तर इथे सुरुवातीला एक चमचा तूप घातले, त्यानंतर पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा मावा परतून घ्यायला सुरुवात करायची. तूप घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मावा परतला की तुम्ही पाहू शकता पुन्हा हा मावा कढईला खाली चिटकायला लागलाय. त्यानंतर पुन्हा एक चमचा तूप घालायचं आणि पुन्हा हा मावा मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचा. तर अशा पद्धतीनेच इथे मी जे चार ते पाच चमचे तूप घेतले ते थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आणि हा मावा परतून घेत राहायचं. तर दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मावा परतून झाला की पुन्हा तुम्हाला दिसेल खाली चिटकायला लागलाय. पुन्हा एक चमचाभर तूप घालायचं, पुन्हा हा मावा मिक्स करून दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने हा मावा पूर्ण कलर बदलेपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत मी यामध्ये तीन चमचे तूप घातलं होतं. तूप घालून हा मावा परतून घेतला होता. छान असा गोळाही तयार झाला आहे, पण जसा हवा आहे तसा या माव्याला कलर अजून आलेला नाही. डार्क ब्राऊन असा कलर येईपर्यंत हा मावा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मावा परतून घेताना मी यामध्ये पूर्ण पाच चमचे तूप घातलं होतं. जर तुम्ही मावा परतून घेताना वाटलंच तर एखादा एक्स्ट्रा चमचा तूप तुम्ही यामध्ये घातलं तरी चालेल. तर इथे मी सर्व पाच चमचा तूप यामध्ये घातलं आहे. तुम्ही बघू शकता माव्याचा कलरही बदलायला लागलाय, त्याचप्रमाणे माव्याच्या बाजूनी तूपही सुटायला लागलंय. आता हा मावा याच्यापेक्षा आणखी थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती याच पद्धतीने परतून घ्यायचा. तर इथे दोन ते तीन मिनटं हा मावा डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत मी छान असा परतून घेतलाय. सर्व तूपही या माव्यामध्ये शोषलं गेलंय. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता मावाही तुम्हाला पूर्णपणे कोरडा झालेला दिसत असेल. आता हा मावा मऊ करण्यासाठी काय करायचं तर स्टेप नंबर चार, जे आपण सुरुवातीला दूध उकळून घेतल्यानंतर एक पळी दूध बाजूला काढलं होतं त्यातलं अर्धं दूध या माव्यामध्ये घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच ते दूध माव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला अर्धं दूध माव्यामध्ये घालून मिक्स केल्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व दूध घालायचं आणि आणि पुन्हा ते माव्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. दूध घातल्यामुळे हा मावा छान मऊसूद होण्यास मदत होते. तर उकळवून बाजूला काढून ठेवलेलं दूध एक पळी पोहे खायच्या चमच्यानी पाच चमचे दूध या माव्यामध्ये घातले. आता माव्यामध्ये दूध घातल्यानंतर तुम्ही बघू शकता ते पूर्णपणे माव्यामध्ये शोषलं गेलंय. दूध पूर्णपणे माव्यामध्ये शोषलं गेलं की फक्त आता एक ते दोन मिनिटंच हा मावा चमच्याने एकसारखा हलवत परतून घ्यायचा.
तर इथे एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हा मावा एकसारखा मी परतून घेतलाय. तुम्ही बघू शकता मावा एकदम मौसूद तयार झालाय. त्याचप्रमाणे तुम्ही माव्याचा कलरसुद्धा पाहू शकता किती मस्त आलाय. असा कलर येईपर्यंतच हा मावा तुम्हाला परतून घ्यायचा आहे. आता हा मावा आपण एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार केलेला मावा मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. मावा ताटामध्ये काढून घेतला की हा मावा थंड करून घ्यायचा, म्हणजे तुम्ही हात लावल्यानंतर तुमच्या हाताला सहन होईल एवढा फक्त हा मावा थंड करून घ्यायचा आहे, पूर्णपणेही थंड करायचा नाही. तर इथे हात लावल्यानंतर हाताला सहन होईल एवढा हा मावा मी थंड करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालायचं. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान उतरते. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, ती घालायची. पाऊण वाटी पिठी साखर या माव्याला पुरेशी होते. दूध आटवल्यानंतर इथे मावा तीनशे ग्रॅमपर्यंत तयार होतो, त्यामुळे गोडासाठी एवढी पिठी साखर पुरेशी आहे. बाकी तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आता ही पिठी साखर या माव्यामध्ये आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. तर इथे वेलची पावडर आणि पिठी साखर मी माव्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही इथे मावा बघू शकता किती मस्त आणि मौसूद तयार झाला आहे. त्यानंतर पेढे बनवायला सुरुवात करण्याआधी इथे मी एका डिशमध्ये थोडीशी पिठी साखर घेतली आहे. त्याचप्रमाणे पेढे बनवून झाल्यानंतर काढण्यासाठी डिशही घेतली आहे. आता आपण पेढे बनवून घेऊयात. तर पेढे एकसारखे तयार व्हावेत यासाठी इथे मी एक चमचा घेतला आहे. आता या चमच्याने मोजूनच मी हा मावा घेणार आहे. चमच्याने मोजून मावा हातावरती घेतल्यानंतर एका हाताने थोडासा प्रेस करायचा आणि त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा पेढा तयार आहे. आता हा पेढा मधून थोडासा चपटा करायचा आणि पुन्हा एकदा दोन्ही हाताच्या मध्ये धरून गोल फिरवायचा आणि इथे मस्त असा पेढा तयार झालाय. आता हा पेढा पिठी साखरेमध्ये घोळायचा आणि इथे मथुरेचा प्रसिद्ध पेढा बनून तयार झालाय. आता हा पेढा बाजूच्या ताटामध्ये काढूयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पेढेसुद्धा आपण बनवून घेऊयात. पेढे अशा पद्धतीने चमच्याने मावा घेऊन बनवले की सर्व पेढे छान एकसारखे तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता मावा हातामध्ये घेतल्यानंतर हाताने थोडासा प्रेस करायचा, त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये धरून फिरवायचा, मधून थोडासा चपटा करायचा आणि पिठी साखरेमध्ये घोळून घ्यायचा. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व माव्याचे पेढेसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे सर्व पेढे बनवून तयार झाले आहेत. आपण दीड लिटर दुधाचे पेढे बनवले होते, त्यामध्ये बावीस ते तेवीस पेढे बनवून अगदी सहज तयार होतात.
पेढा तुम्ही पाहू शकता किती मस्त मौसूद असा तयार झालाय. पेढे बनवण्यासाठी मी ज्या काही चार टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स फॉलो करून तुम्ही याचसारखे एकदम परफेक्ट पेढे तयार करू शकता. चवीला सुद्धा हे पेढे एकदम भन्नाट लागतात. पेढे थंड करायचे आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. बिना फ्रीजचे सुद्धा हे पेढे वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये अगदी छान राहतात. फ्रीजमध्ये ठेवलेत तर एक महिना हे पेढे आहे असे टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर या जन्माष्टमीला हे मथुराचे प्रसिद्ध पेढे नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.